नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा कृषी फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आपल्या कांदा लागवड झालेली आहे, तसेच काही शेतकऱ्यांची कांदा लागवड ही होत आहे. तर सध्याचे वातावरण बघता आपण कांद्यास पहिली फवारणी घेणार आहोत, जी की स्वस्तात आणि मस्त फवारणी अशी असणार आहे आपली. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची कांदा लागवड ही वीस ते पंचवीस दिवसांची झाली असेल तर त्या शेतकऱ्यांनी ही फवारणी नक्की घ्यायची आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी तणनाशक मारून गेले आहे अशा शेतकऱ्यांनी कांद्यास ही फवारणी दोन ते तीन दिवसात घ्यायचीच आहे. सध्याचे वातावरण बघता, पावसाचे वातावरण आणि धुक्याचे वातावरण बघता आपण ही फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण बघणार आहोत हे फवारणी कशी असणार आहे. तर त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो कीटकनाशकचा वापर करायचा आहे, बुरशीनाशकचा वापर करायचा आहे, टॉनिकचा देखील वापर करायचा आहे, ज्याने आपल्याला पांढऱ्या मुळीस वाढ होणार आहे, तसेच फुटवाही देखील होणार आहे. आणि धुक्याचे वातावरण बघता आपल्याला सिलिकॉन त्या फवारणीसाठी आपण प्र इथून पुढे जी फवारणी घेणार आहोत त्या फवारणी प्रत्येक फवारणीसाठी आपण सिलिकॉनचा वापर करायचाच आहे. तर त्यामध्ये आपण कीटकनाशक म्हणून घेणार आहोत प्रोपेक्स सुपर, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के येत असते आणि सायपरमेथ्रिन चार टक्के ई सीमध्ये येत असते, जे की प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला वापरायचे आहे. आणि त्यामध्ये आपण बुरशीनाशक म्हणून इंडोफिल कंपनीचे एम पंचेचाळीस घेणार आहोत, ज्यामध्ये मॅन्कोजेब पंच्याहत्तर टक्के डब्ल्यू पी हा कंटेंट येत असतो, जे की चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रतिपंपासाठी आपल्याला वापरायचे आहे. आणि त्यामध्ये आपण साधे असे बाहेर कंपनीचे किंवा इतर मार्केटमध्ये ज्या इतर कंपन्यांचे टॉनिक येत असते, जे की आपल्याला पांढऱ्या मुळीची वाढ देखील करत असते आणि फुटवा देखील करत असते, असे मार्केटमध्ये आपल्याला टॉनिके बघायला मिळतात, ते टॉनिक आपण वापरू शकता. तर आपण बाहेर कंपनीचे ॲम्बिशन हे पहिल्या फवारणीसाठी जर वापरले तर अत्यंत छान रिझल्ट देणारे टॉनिक असणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचे प्रमाण चाळीस ते पन्नास एम एल आपल्याला प्रतिपंपासाठी वापरायचे आहे शेतकरी मित्रांनो, ज्याने आपल्याला कांद्यास फुटवा तसेच पांढऱ्या मुळीची वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये ही फवारणी आपण घेत असताना त्यामध्ये आपण सिलिकॉनचा शंभर टक्के वापर करायचा आहे, जेणेकरून आपले धुक्याचे हे प्रमाण जे असते तर ती पात आपल्याला सिलिकॉनने कडक होण्यास मदत करते. आपल्याला मार्केटमध्ये अनेक प्रकारचे सिलिकॉन बघायला मिळतात, आपल्याला त्यामधील कोणतेही एक सिलिकॉन आपल्याला वापरायचे आहे, जे की प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रतिपंपासाठी आपण वापरायचे आहे. आणि ही फवारणी आपण वीस ते पंचवीस दिवसाचे कांदे झाले असल्यास ही फवारणी करायची आहे, जे की स्वस्तात मस्त अशी फवारणी असणार आहे आणि शंभर टक्के रिझल्ट देणारी ही फवारणी असणार आहे शेतकरी मित्रांनो.
आणि यामध्ये या फवारणीत आपण प्रतिपंपासाठी दहा एम एल स्टिकरचा वापर करायचा आहे. वातावरण बघता आपला स्टिकर वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी अत्यंत छान रिझल्ट देणारी फवारणी असणार आहे. धन्यवाद.